महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मुंबई गोरेगाव इथं सुरू असलेल्या ग्लोबल कोकण महोत्सवाला भेट दिली. यावेळी त्यांनी आवर्जून कोकणसादच्या स्टॉललाही भेट दिली. यावेळी दैनिक कोकणसादही त्यांनी न्याहाळलं. या भेटीनंतर काय म्हणाले उदय सामंत, पाहूयात.
ग्लोबल कोकणच्या निमित्तानं आज मला इथं भेट देण्याचा योग आला आहे. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलाक्षेत्रापासून, खाद्यसंस्कृतीपासून उद्योजकांपर्यंत सगळ्यांचे स्टॉल मला इथं बघता आले. रिअल इस्टेटचे देखील स्टॉल बघता आले आणि कोकणचं प्रतिबिंब या संपूर्ण ग्लोबल कोकणमध्ये मला बघता आलं. म्हणून संजय यादवराव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि हा उपक्रम वर्षातनं एकदा करण्यापेक्षा प्रत्येक जिल्ह्यामध्ये वर्षातनं एकदा झाला पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन भविष्यात त्यांनी करावं असं शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.